सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नगर, nashik जिल्ह्यासह जिल राज्यभरातच विधानसभा निवडणूक निकालात महायुतीने जबरदस्त मुसंडी मारली. स्वतः महायुतीला अपेक्षा नसेल इतक्या जागा जनतेने त्यांना दिल्या. सत्तेत येण्याचे स्वप्ने बघत मुख्यमंत्री कोणाचा याबाबत चर्चा करणाऱ्या महाविकास आघाडीने त्यांचे इतके पानिपत होईल असा स्वप्नातही विचार केला नव्हता. एकाही ओपिनियन पोलवाल्या मंडळीने देखील त्यांच्या देखाव्याच्या सर्वेत हा अंदाज आला नाही. ग्राउंडवर गाव पातळीपर्यंत नेटवर्क असणाऱ्या प्रादेशिक विभागीय दैनिकांना तरी हा अंदाज यायला हवा होता. मात्र आपले बडे स्थानिक जाहिरातदार, स्थानिक नेते सांभाळणे व निवडणुकांच्या काळात पेड न्यूजचे दणकेबाज पॅकेज मिळेल या अपेक्षेत असणारे, पण या बड्या बड्या आकड्यांची अपेक्षा असणारे पॅकेजेस न झाल्याने काहींचं रिपोर्टिंग न करण्याच्या नादात त्यांनीही ग्राउंड रियालिटी मतदानापूर्वी वाचकांसमोर मांडता आली नाही. त्याचा परिणाम असा झाला की मतदारांमध्ये काय इश्यूज प्रभाव टाकत आहे, कोणते अंडर करंट काम करीत आहे, ही बाब मतदानाच्या आधी समोर आलीच नाही. त्यानंतर अचानक निकालाचे आकडे समोर आले. त्याचा शॉक सर्वांना बसणे सहजाजिकच होते. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चक्क दोनशे छत्तीस जागा जनतेने महायुतीच्या पारड्यात टाकून दिल्या. महाविकास आघाडीला अवघ्या एकोणपन्नास जागा दिल्या व इतरांना तीन जागा जनतेने दिल्या. नगर जिल्ह्यात बारापैकी फक्त दोन जागा काँग्रेसला मिळाल्या. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर, कर्जत, जामखेडची जागा महाविकास आघाडीला गेली. कर्जत जामखेडची जागा ही थोड्यावरून महाविकास आघाडीकडे गेली आहे. महाविकास आघाडीने राज्यात तसेच जिल्ह्यातही मोठी बाजी मारली. संगमनेर विधानसभा मतदारसंघात महायुतीचा अमोल खताळ यांनी महाविकास आघाडीचे काँग्रेसचे राज्यातील ज्येष्ठ नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचा पराभव केला. सर्वच निकाल धक्कादायक लागले असले तरी महायुती, मुख्यमंत्री, लाडकी बहीण योजना यामुळे सत्तेत येणार असे भाकीत केले जात होते. मात्र मोठ्या संख्येने येणार हे मात्र कोणत्याही एक्झिट पोलने सांगितले नव्हते. महायुतीचे आता सरकार बनणार आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेची मुदत संपत आहे. तत्पूर्वी नवीन सरकार स्थापन होणार आहे. मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांची नावे चर्चेत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामधून राधाकृष्ण विखे पाटील यांची मंत्रिपदी नाव जवळजवळ निश्चित झाले असल्याचे समजते. जिल्ह्यात पंधरा ते वीस दिवस मोठा प्रचारात धुमाकूळ सुरू होता. कोण येणार हे सांगणे अवघड होते. मात्र आता निकाल लागले. गावागावात एकमेकांचे विरोधक एकत्र बसून वेगवेगळी चर्चा करत आहे. कोणी केलेले नवस फेडत आहे तर अनेक जण लावलेल्या पैंजा पूर्ण करत आहे. एक मात्र निश्चित, अहिल्यानगर जिल्ह्यात विखे फॅक्टर श्रेष्ठ आणि ग्रेट ठरला आहे, अशी आता नागरिकांमध्ये चर्चा आहे.
दिवसांपासून ही मागणी होती, काय पहिली प्रतिक्रिया?
तर मी अतिशय हे आनंदाचा क्षण आहे आमच्या सर्व फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने. मी प्रथमतः सबका मालिक एक साहेबांच्या चरणी नमन होऊन हा निर्णय खरं त्यांना मी समर्पित करतो. त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला या प्रदीर्घ चालणाऱ्या लढ्याला यश मिळालं. तर कोविडच्या नंतर सगळ्याच देशभराच्या मंदिरामध्ये कोविडमध्ये अशा प्रकारच्या फुल वाहण्यामध्ये बंदी होती. एक अनेक वर्ष ही निरंतर चालणारी प्रक्रिया होती की बाबांच्या समाधीवर फुल वाहण्याची. कोविडमध्ये बंद झाल्यानंतर मग मात्र त्याला परवानगी मिळत नव्हती. न्यायालयाची लढाई, न्यायालयामध्ये न्यायालयात हे प्रकरण अडकलं. मध्ये प्रशासकीय मंडळाने याच्यामध्ये जी भूमिका घ्यायला पाहिजे ती घेतली नाही. आता सरकारने परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली. शेवटी या तालुक्यातले जे फुल उत्पादक शेतकरी आहेत हे आणि कृषी उत्पन्न बाजार समिती हे ज्या न्यायालयात गेले, आम्ही न्यायालयात गेलो आणि मला वाटतं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची विनंती माननीय उच्च न्यायालयाने मान्य केली. मी त्या सर्व आमच्या याचिकाकर्ते जे आहेत शेतकरी बांधव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि माननीय उच्च न्यायालयाचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.